अमृत भारलं बोलणं मनपूर्वक ऐकत होता. त्याने ज्ञानदेवांचं बोलणं ऐकून मान डौलवली. ज्ञानदेवांनी सोपानाचा हात हातात घेतला, त्याच्या केसातून हात फिरवला आणि ज्ञानदेव म्हणायला लागले, आई, सोपाना खूप कमी बोलतो, पण जे बोलतो ना त्यातून अध्यात्म विचारांच्या शब्दधारा बरसू लागतात. परवा संध्याकाळी आम्ही इंद्रायणीच्या काठावर बसलो होतो. त्याने गीतेचा दुसरा अध्याय अतिशय गोड आवाजात म्हणला आणि त्याने थोडं भाष्य देखील केलं. सोपानाने मला गीतेमधला एक सुंदर विचार ऐकवला की जन्मलेल्या प्रत्येक जीवाला मृत्यूचं गाढ आलिंगन हे स्वीकारावंच लागतं आणि त्या मृतदेहातल्या आत्म्याला पुन्हा नवा जन्म धारण करावा लागतो. हे सारं अटळ आहे. मग आपण शोक कशाला करायचा? आई, किती सत्य विचार गीतेतून प्रकट झाला आहे, नाही का? 3 वर्षाचा सोपाना म्हणाला, ज्ञानू दादा, अरे तातांनी जे सांगितलं होतं तेवढंच मी बोललो. ज्ञानदेव, सोपाना आणि रुक्मिणी दरवाजात बसून विठ्ठल पंतांची वाट पाहत होती. मुक्ताई तर अवघ्या 2 वर्षाची होती. ती दमून रुक्मिणीच्या कुशीत झोपली होती. सकाळपासून कोणाच्याच पोटात अन्नाचा कण नव्हता, तरीही सर्वजण तृप्त होती. भूक लागली तर भूकच खायची, तहान लागली तहानच प्यायची, ह्या वृत्तीची ती होती. केवळ आनंदाचा स्वर त्या सर्वांच्या गळ्यात रुजला होता. विठ्ठल पंत आणि अवघ्या 8 वर्षाचा निवृत्ती दोघांच्या पावलांचा आवाज अजूनही अंगणात उमटत नव्हता. लेकरांच्या पोटात अन्नाचा कण गेला नव्हता, त्यामुळे रुक्मिणी उदास झाली होती. तिने छोट्या ज्ञानदेवांकडे पाहून म्हणालं, ज्ञानूबाळा, काय रे करायचं? तुझे तात तर ज्ञानसूर्य आहेत आणि इथल्या ब्रह्मवृंदांना एवढा ज्ञानी पुरुष नकोसा झाला म्हणून ते आपल्याला त्रास देत आहेत. चंद्रशांतीहून अधिक शीतल असलेले तुझे तात अत्यंत शांतपणे सर्व काही सहन करीत आहेत. रुक्मिणी स्वतःशीच बोलल्यासारखी ज्ञानदेवांबरोबर बोलत होती. ज्ञानदेवांना आईचं दुःख कळत होतं आणि ते आईला म्हणाले, आई, गीतेतल्या दुसऱ्या अध्यायात एक फार सुरेख असा श्लोक आहे. त्याचा मूर्त अर्थ म्हणजे तात आणि तू स्वतः आनंदाने जगत असलेलं हे यातनामय आयुष्य आहे. प्रसादे सर्व दुःखानां हानी रस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. आई, ज्यांच्या चित्तात अखंड प्रसन्नता अष्टोप्रहर नांदते आहे त्यांची सर्व प्रकारची दुःख नष्ट झालेलीच असतात.
अशा प्रसन्न माणसांची बुद्धी परमात्म स्वरूपाचंच अखंड चिंतन करीत असते. परमात्म स्वरूपाशी शांत शीतल बुद्धी स्थिर झालेली असते. सूर्याला जसा अंधार ठाऊक नाही ना, तसे तुम्ही दोघांनी अपरंपार दुःख सहन करूनही केवळ चित्त प्रसन्न असल्यामुळे दुःख म्हणजे काय हेच तुम्हाला ठाऊक नाही आहे. आम्ही चौघं तर तुमचीच किरण आहोत ना ग. ज्ञानदेव आईशी बोलत होते आणि रुक्मिणी ज्ञानदेवांच्या मधुर भाष्यात गुंतत चालली होती. अवघा 6 वर्षाचा आपला ज्ञानदेव गीता कधी शिकला आणि एवढं सुंदर भाष्य कसं काय करू लागलाय याचं रुक्मिणीला खूप आश्चर्य वाटत होतं. विठ्ठलपंतांनी निवृत्तीला आणि ज्ञानदेवांना गीता शिकवली, उपनिषद समजावून सांगितली, हे रुक्मिणीला ज्ञात होतं. गेली 3 वर्ष विठ्ठलपंत या दोघांना ब्राह्म मुहूर्तावर उठवून त्यांच्याकडून गीता श्लोक पाठ करून घेत होते. गीतेच्या प्रत्येक श्लोकावर ते भाष्य करीत होते. त्यांची निवृत्ती आणि ज्ञानदेवांना शांकर भाष्य फार सोप्या शब्दात आणि भाषेत समजावून सांगितलेलं होतं. दुपारी ते उपनिषद समजावून सांगत होते. सायंकाळी ब्रह्मसूत्र आणि नारद भक्तिसूत्र यावर निरूपण करीत होते. गावाबाहेरच्या या सिद्ध बेटावर केवळ विठ्ठलपंतांमुळेच ज्ञानाचा लख्ख प्रकाश पडला आहे याची रुक्मिणीला पूर्णपणे जाणीव होती. सोपाना आणि मुक्ताईने हे शाश्वत तत्वज्ञान तर रुक्मिणीच्या मांडीवर बसून ऐकलं होतं. निवृत्ती आणि ज्ञानदेव केवळ ज्ञानचर्चाच करीत. घरात अन्नाचं दुर्भिक्ष होतं, परंतु ज्ञानगंगा मात्र अखंड वाहत होती. अन्नाने पोसला जाणारा देह केवळ ज्ञानाने पोसला जात होता. भोवती सदैव गरागरा फिरणाऱ्या ऋतुचक्राने नक्षत्रांशी नाती जोडून दिली होती. दैवाने मर्त्य नातेसंबंध तोडून टाकले ना, तरीही अक्षय अशी ज्ञानग्रंथांबरोबर जडलेली नवी ज्ञाननाती जोडून दिलेली होती. विठ्ठलपंत हे एक स्वतंत्र ज्ञानपीठ होतं. चारही निष्पाप लेकरं वयाने खूप लहान होती, पण त्या चौघांनाही लहान वयातच आभाळ उंची लाभली होती. ज्ञानदेव हा भावंडांमधला मधुर अमृतरस होता. अतिशय शांत आणि संयमी वृत्तीचा ज्ञानदेव म्हणजेच जणू पौर्णिमेचं शीतल चांदणच होतं. त्या चांदण प्रकाश संपूर्ण कुटुंब अक्षरशः नाहत होतं. भूक आणि तहान जन्मक्षणीच तृप्त झालेली होती. ज्ञानदेव आईशी बोलत असतानाच विठ्ठलपंत आणि निवृत्ती दुरून येताना रुक्मिणीला दिसले. दरवाजात विठ्ठलपंतांची वाट पाहत बसलेली रुक्मिणी चटकन उठली. ज्ञानदेवांना म्हणाली, ज्ञानोबाळा, तुझे तात आणि निवृत्ती दोघेही आलेत बघ. तोपर्यंत विठ्ठलपंत अंगणात आले. पाठोपाठ निवृत्ती आला. रुक्मिणीने विठ्ठलपंतांच्या चेहऱ्याकडे पाहिले. अत्यंत तेजस्वी आणि प्रसन्न चित्त असलेले विठ्ठलपंत रुक्मिणीला आज खूप उदास दिसले. विठ्ठल पंतांच्या खांद्यावरची झोळी रिकामीच आहे हे रुक्मिणीच्या लक्षात आलं. आजही मुलांना उपासच घडणार हे सत्य रुक्मिणीला जाणवलं आणि तिचे डोळे दुःखाश्रूंनी डबडबले. गेले काही दिवस भिक्षा मिळालीच नव्हती. आळंदीतल्या काही सज्जन माणसांना वाटायचं की आपण विठ्ठलपंतांना कोरडी भिक्षा वाढावी. गावचं कुलकर्णीपद भूषवलेल्या सिद्धोपंतांचे विठ्ठलपंत हे जावई होते. इतक्या तेजस्वी विद्वान ब्राह्मणाला गावच्याच ब्रह्मवृंदांनी केवळ दुष्टपणाने वाळीत टाकावं आणि संपूर्ण कुटुंबाचं जीवन असहाय्य करावं हे गावकऱ्यांना पटत नव्हतं. परंतु कर्मठ वृत्तीच्या ब्राह्मणांपुढे त्यांचं काही चालतही नसे. गावातल्या काही बायका लपत छपत गावाबाहेरच्या या झोपडीत यायच्या आणि रुक्मिणीला कोरडी शिधा द्यायच्या. केवळ रुक्मिणी लेकरांसाठी रुक्मिणी तो कोरडा शिधा घ्यायची. आई वडील जिवंत होते तेव्हा चार गावचं कुलकर्णीपद त्यांच्याकडे होतं. त्यामुळे रुक्मिणीला ते परावलंबी आयुष्य नकोसं झालं होतं. किती मास आले, किती मास गेले, परिस्थितीत बदल तर काहीच होत नव्हता. उलट परिस्थिती अधिकच बिकट होत चालली होती. याची रुक्मिणीला जाणीव झाली. कारण विठ्ठलपंत आल्या आल्याच रुक्मिणीला म्हणाले, रुक्मिणी, गावाने जगणं असह्य केलंय ग. आजचा भाग आपण इथे संपवूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.